वाचाल तर वाचाल. washim येथे जिल्हा ग्रंथालय संघ washimच्या वतीने वार्षिक अधिवेशन. ग्रंथसंपत्ती हीच धर्मसंपत्ती, ग्रंथालय वाचवणे हा आपला धर्मच समजावा. माजी आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक. प्रतिनिधी विश्वंभर भगत. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. washim शहरामध्ये जिल्हा ग्रंथालय संघाचे एकविसावे जिल्हास्तरीय आणि अमरावती विभाग ग्रंथालयाचे ग्रंथालय या ग्रंथाचे चोवीसावे विभागीय स्तरीय संयुक्त वार्षिक अधिवेशन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस जिल्हा ग्रंथालय अधिकारी, शासकीय विश्रामगृह, सिव्हिल लाईन रोड, washim येथे जिल्हा ग्रंथालय संघ washimच्या वतीने संपन्न करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उद्घाटक माननीय श्री माजी आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक सर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच प्रमुख मार्गदर्शक म्हणून त्यांचे मार्गदर्शन झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभाकरजी घुगे, अध्यक्ष अमरावती विभाग ग्रंथालय संघ, डॉक्टर राजेश पाटील, डॉक्टर सूरज मडावी, माननीय कविता महाजन दिग्गज अतिथींनी कार्यक्रमाला हजेरी लावली होती आणि उत्तम प्रकारे ग्रंथसंपत्ती आपली धर्मसंपत्ती याला आपण वाचवलेच पाहिजे अशा प्रकारे मार्गदर्शन झाले. या कार्यक्रमाला बहुतांश ग्रंथप्रेमींनी हजेरी लावली आणि मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमामध्ये कलावंत मंडळींनी मोठ्या हर्षोल्लासामध्ये कार्यक्रमाची शोभा आपल्या गायनाने वाढवली. गायन मंडळी पुढीलप्रमाणे: शाहीर मधुकर गायकवाड, शाहीर विश्वंभर भगत. सुमधुर गायनातून प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. गायकवाड व भगत यांच्या गायन पार्टीच्या सुमधुर गायनाने कार्यक्रमात शोभा आली. स्वागत अध्यक्ष सीताराम नालेगावकर यांनी या कार्यक्रमात भरपूर परिश्रम करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच Maharashtra news twenty four लाईव्हला सदर माहिती washim जिल्हा प्रतिनिधी विश्वंभर भगत यांनी दिली. बातमी संकलन आणि छायांकन प्रतिनिधी विश्वंभर भगत तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
उस संविधान की ताकत तो देखो यारो, चाय बेचने वाला इस देश का पंतप्रधान बन गया. या संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, ग्रंथालयाचे जनक डॉक्टर एस आर रंगनाथन, माता जिजाई, माता सावित्रीबाई, माता रमाई, माता भीमाई या सर्व.